अहो, लोकेशन तुम्हाला मी हॉटेलमधनं टाकलंय ते.
दत्तु नाना.
मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपलं चालू झालं या.
10, 12, 14, 17, 18, 19, 20.
अशा प्रकारे ताट लावण्यात आलेले आहे.
डबल का म्हणलं यात्रा?
काय चाललंय रवि शिंदेचं बघा. रवि शिंदे, काय चाललंय?
काय नाही, व्हिडिओ काढायची.
व्हिडिओ काढतोय का व्हिडिओ काढतोय?
धंद्याचं किती
काय धंद्याचं बघतो?
धंद्याचं.
हा, होय रे, माणसं बोलवायचं काम करतोय आहे का नाही?
हा.
माणसं बोलवायचं काम करतो आहे का नाही?
हा.
<laughs> करू काय करते?
करू काय गर्दी? गाव काय ताकद?
दाव काय ताकद?
माझी ताकद विसरला काय रे?
विसरला काय रे?
हा.
वन साइड मार्केट गाजवलंय म्हणा मी.
अरे, वन साइड किंग आहे आपण.
हा.
ध्यानात ठेव दत्ताला सांगा ह्यांना.
हा, मित्रांनो, रस्सा तयार झालेला आहे. मस्त म्हणजे रस्सा तयार आहे, सूप पण तयार आहे. आणि फ्राय फ्राय मारला जातो. जे फ्राय असतो ना, फ्राय मारायचा आहे तर मटन फ्राय, चिकन फ्राय, सगळे मसाले त्यात टाकायचे. इकडं नेहमीप्रमाणे भात आहे हा आपला.
कर चालू. हा.
ही चिकनचा रस्सा आहे, त्याची काही तरी काढली जात नाही इकडं.
चला. व्यवस्थित टाका. गाणं कुठे गेले?
त्यालाच माहित काय केलं.
चाललंय. लावलं भाकरीचा कार्यक्रम चाललाय. काय म्हणता मग टेंभुर्णीकर? द्राक्षे बागायतदार. हा, द्राक्षे बागायतदार. इकडं तिकडं द्राक्षे पिकवायचे सोडले तर इकडं मटणाची ताट भरायला आले या. काय अवघड आहे या. रवी शिंदे व्हिडिओ काढतोय.
कॉपीराईट पडेल.
कॉपीराईट काय? कॉपीराईट पडतोय?
गाण्याला पण.
म्हणजे बोलल्यावर का?
गाणं म्हणतो, सांगतोय तुम्हाला, बंद करा वाटत.
आणि कट करून परत काढून.
नाही नाही, आता चालू केलाय मी व्हिडिओ.
पण वाजलं.
नाही नाही, वाजायचं काय नाही रेशमा.
माझं काय नाही बाबा, तुमच्या चॅनलला ट्राय
हो. मी कॉपीराईट पडलं.
केला घोटाळा.
नाही नाही, कॉपीराईट पडलं की मी तुझ्याकडे येणार कॉपीराईट काढायला. काय मग रेश्मा, काय आज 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 सोमवारचा रिस्पॉन्स कसा आहे गिरायकांचा?
सोमवार अजिबात गर्दी नाही, काहीच गर्दी नाही. आम्ही फक्त बघतोय सोमवार तर कसं गिराईक येते.
नाही नाही, पण बंद ठेवण्यापेक्षा तरी बरं आहे ना?
नाही, चालू आहे की गिऱ्हाईक.
आहे का नाही? बंद ठेवण्यापेक्षा तरी बरं आहे का नाही?
एक बोकड तर पळतच जातो.
हो.
टेन्शन आले, संपल्यावर काय करावं एक ते लय मोठं टेन्शन.
हा.
तुम्ही आधी जास्त आणायचं होय ना.
नाही.
हो, आणताना जास्त आणखी.
हा, एवढं टेन्शन घ्यायची दोघी काय हेच आहे.
हा, काय गरज आहे का?
हा, कोण चुकलंय काय कोण कोणाला घावा नाही.
हा, पण तो बघतोय, ट्राय करून बघतोय. तो काय करतोय
मी तर इतकी उडकं झोपते आहे, तास झालं उडकते.
रेश्मा, ते तो सवय लावतोय गिरायकांना सोमवारची बी खायची आहे का नाही?
नाही.
आपलं सांगते ते काय काय आणलं ते रविवारचं खाता येत नाही, ते सोमवारचं खाते ती ना. ते म्हणते तर आम्हाला रविवारी खायचं नसतं, सोमवारी सगळे
हा, ज्योतिबा असल्यामुळे.
ती ज्योतिबा ज्याला असतो ना
ठेव.
ज्योतिबा असते.
काहीतरी विषय आहे.
त्याला ज्योतिबा असतो त्यांना, ते खात नाही रविवार.
चालतंय मित्रांनो, मॅडम सगळं चिकन झालंय, मटण झालं, चिकनचा रस्सा घ्या घ्या, बिंदास मध्ये घ्या, काहीच अडचण नाही.
चिकन म्हणा सगळं झालं का? ऑर्डर घ्यायला चिकनची यायला लागली की गिऱ्हाईक.
बसा की या. काय म्हणता?
गिऱ्हाईक चालू आहे.
लय.